आयुर्वेदात सकस आहार घ्यावा असं सांगितलंय. आजकाल हे खरोखर अवघड आहे की सकस म्हणजे त्याच्यात ज्याच्यामध्ये कॅलरी किती, कार्बोहायड्रेट्स किती, प्रोटीन किती असं जिथं उल्लेख आहे त्याचा विचार करायला पाहिजे का आपल्या शरीरातले जे वेगवेगळे धातू आहेत त्या धातूंचा जर विचार केला, उदाहरणार्थ एखाद्याची प्रकृती वात प्रकृती आहे, जर जास्ती प्रमाणात प्रमेहाचा मधुमेहाचा त्रास नसेल तर त्यांनी खरं गोड खाणं, कफकारक खाणं, प्रकृतीच्या विरुद्ध खाणं हे त्याच्यासाठी सत्वयुक्त आहे. आणि तेच एखाद्याची कफज प्रकृती असेल त्यांनी उलट वृक्ष खाणं हे आवश्यक आहे, त्यांनी गोड खाऊन चालणार नाहीये. जर दुसरं एखादं उदाहरण घ्यायचं झालं तर आज आपण गव्हापासून केलेला जर पोळ्या म्हणूया, फुलके म्हणूया, तर ते करत असताना त्याच्यामध्ये सुद्धा जर गव्हाचा कोंडा हा जर आपल्याला मिळाला तर तो गव्हाचा कोंडायुक्त आज आपल्याला पीठ मिळतं की जे सगळे न्यूट्रिशनिस्ट सुद्धा हे ऍक्सेप्ट करतात की अशा पिठाची केलेली फुलका, चपाती, पोळी ही खायला हलकी पण आहे आणि त्याचबरोबर सर्व पौष्टिक पण आहे आणि सकस पण आहे. असे छोटे छोटे बदल हे आपण आपल्या आहारामध्ये नक्की करू शकतो.